सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील आंबेडकरवाडी येथे दोन सख्ख्या भावांची हत्येप्रकरणी पोलिसांनीच कट कारस्थान रचल्याचा आरोप आता आंबेडकरी समाजाने केलाय. आज दिनांक सात एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान शेकडो आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. हातात निळे झेंडे व काळ्या फिती बांधून पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा निषेध करण्यात आलाय. दिनांक एकोणावीस मार्च रोजी बुधवारी रंगपंचमीच्या दिवशी रात्रीच्या वेळी आंबेडकरवाडी येथील रहिवासी उमेश उर्फ मन्ना भगवान जाधव व त्याचा सख्खा भाऊ प्रशांत भगवान जाधव हे बेसावध असताना अवैध धंदे चालवणाऱ्या पाच ते सहा जणांनी त्यांची निर्घृण हत्या केली आहे. ही हत्या अवैध धंद्याच्या कारणावरून झाल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस प्रशासनाने या मारेकऱ्यांना मदत केली असून योग्य दिशेने तपास न केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते व आंबेडकरी चळवळीचे नेते आकाश भालेराव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. गुन्हेगारांना कडक शासन करण्यात यावे, तसेच या तपासातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
दुहेरी हत्याकांड झालं शहरामध्ये, त्या निषेधार्थ आज मोर्चा काढण्यात आला. काय प्रमुख कारण?
प्रमुख कारण असं आहे की तपासामध्ये अनेक त्रुटी आढळलेल्या आहेत की जे आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना क- कळवले. त्याच्यामध्ये जर तथ्य जर नसतं तर साहेबांनी यासाठी स्थापन केली नसती. एवढं सर्व तथ्य असून देखील ते कर्मचारी आज राजरोसपणे पैसे लुटत आहे. उपनगर पोलीस स्टेशनचा जो कर्मचारी आहे तो राजरोसपणे पैसे लुटत आहे. त्यानंतर काही युनिट चे कर्मचारी आहे. या अनेक प्रकारे या घटनेमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहभाग आहे. त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या कटामध्ये सामील असल्यामुळं त्यांना या घटनेचा, या हत्येचा सहआरोपी करावं, यासाठी, या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
भाऊ, शहरामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, यामध्ये कुठेतरी पोलिसांची मिळीभगत आपल्याला वाटते.
निश्चितपणे हा जो प्रकार झाला, हत्याकांड जे झालंय त्यावेळी धंद्यांच्या कारणावरूनच झालेला आहे. कारण महाशिवरात्राच्या आदल्या दिवशी की हा जो उमेश जाधव आहे, मन्ना जाधव, याने एन टी पी एसला काही खबर गुप्त बातमी दिली की अशा अशा ठिकाणी बंट्याचा आणि भांगाचा आमच्या इथे कारखाना आहे, त्याची गुप्त बातमी दिली आणि ती कुठेतरी प्रशासनाकडनं लीक झाली. त्याच्यामुळे आरोपींच्या मनामध्ये ही चीड निर्माण होऊन त्यांनी या ठिकाणी आमच्या मन्ना जाधव असेल, त्याचा भाऊ प्रशांत जाधव असेल, त्याला ठार ठार केलं. आणि त्याच्यामध्ये पोलीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आरोपींना कसं सहकार्य होतोय होत होईल यासाठी प्रयत्न करत आहे. चार्जशीट कशा पद्धतीनं कमजोर करण्यात येईल यासाठी काही अधिकारी, काही कर्मचारी प्रयत्न करत आहे.
याच्या पुढची भूमिका कशी राहणार जर आज तुमच्या मोर्चाची दखल नाही घेतली तर?
आमच्या मोर्चाची दखल जर नाही घेतली तर महामानवाची जयंती झाल्यानंतर आम्ही परभणीच्या धर्तीवर लॉंग मार्चचं आयोजन करणार आहोत.
हे या ठिकाणी ठामपणे आम्ही सांगतो की जर आम्हाला या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही, या कर्मचाऱ्यांना या अधिकाऱ्यांना जर बडतर्फ केलं नाही, सह आरोपी केलं नाही, तर या ठिकाणी मी सर्व भीमसैनिकांच्या वतीनं, समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिकाणी श- प्रशासनाला इशारा देतो की लवकरच आम्ही लॉंग मार्च करणार आहोत.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.